हाय, मी kokanchikanyasapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मी आलेली आहे माहेरी. तर माहेरच्या आजूबाजूचा परिसर मी तुमच्यासोबत थोड्या वेळानंतर शेअर करते. पण जे हे लिंबूचं झाड आहे त्याला खूप लिंबू लागलेली होती, धरलेली होती. तर आई बोलली लिंबूचं लोणचं दरवर्षी मला लोणचं देते, तर मग म्हटलं आज तुमच्यासोबत ह्या लिंबूच्या लोणच्याचं रेसिपी शेअर करूया. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या झाडाची लिंबू हिरवी दिसत आहेत, पण त्यात बी हे बघ किती आहे ना, रस
रस मस्तच असतो.
रस मस्त आहे जास्त, असे वाटतात की ती हिरवीच आहेत.
दोन चार बस झाले.
चार बस झाले एवढे. चार लसूण सोलून घ्यायची, लिंबू कापून घेता. रेसिपी सांगा आई.
तू बोलायची नंतर.
नाही तू सांग ना नंतर, चालू आहे व्हिडिओ.
कधी आता? नंतर बोलूया.
आणि इकडे आग मस्तपैकी पेटता, शेकूया. एवढी वाडग्या भरून झाली ना.
50 शेवते 50 भर काय सफे नेलं नाही.
आता काय करू यायचा?
आता व्याज उकडत टाकते जरा, उकडत टाकते, उकडत
उकडत टाकतोस. आता काय करू यायचा?
उब लावूया जरा. आणि नंतर
म्हणजे उकडत टाकायची, पाणी टाकायचं नाही ना?
जरा उब लावायचं, पाणी टाकायचं जरा आणि पाणी त्याचं गाळून टाकायचं.
हां,
नंतर ती तेल तापत ठेवायचं, त्याच्यात लसूण टाकायची, मोहरी टाकायची आणि चटणी टाकायची जरा, मसाला टाकायचा जरासा आणि फोडणी द्यायची त्याची.
मसाला.
आणि नंतर ती गार गुळाचा पाक करायचा जरासा आणि त्याच्यात वतायचा. आणि नंतर ही थंड झाल्यावर ह्या टाकायचा लिंबू फोडून गुळाच्या पाकात.
गुळाच्या पाकात. आता व्हिडिओ आपण पाठ करूया नंतर, करूया व्हिडिओ नंतर.
बघा ती
आणि इकडे कपडे सुकत टाकलेले आहेत, ते आता इग्नोर करा है ना. इग्नोर म्हणजे लक्ष देऊ नको,
<laughs> असं सांगतं.
कारण की ना पावसान कपडे सुकत नाहीत ना, म्हणून असे झालरे लावला आम्ही. काय करणार, वास छान येतं पण मला आवडतं वास.
<laughs> कांद्याला झाड
मीठ टाकायचं याच्यात.
नंतर मीठ
आता अशी उबवत ठेवली गॅसवर नाही चुलीवर, तेवढाच तेवढा पाणी टाकून ना,
पाणी काढून टाकायचं जरा, उब लागा नंतर गाळून घ्यायची पिळून.
पाणी काढून टाकायचं, नंतर गाळून घ्यायची.
एवढी लसूण घेतलेली आहे सोलून, मुठभर आहे अशी. आणि इकडे उकळत ठेवली, थोडीशी उबवून घेणार आहे. रसरसावून आगव झाली आहे.
ह्याची बटाट्याची आमटी करते. हा तुका नका.
कलर चेंज झाला ना,
म्हणूनच ह्या केला, नाही तर हिरवी रवना होती तशीच.
हो ना. आणि आता काय करूया, ह्याच्यात गूळ कापून घेते. किती घालायचं आहे? हा किती आहे गूळ?
रायता करून घाला आणि ह्यातला थोडा घालता.
हा किती आहे? पाव किलो असेल ना?
पाव किलोच्या वर, अर्धा किलो होता जरा रात्री सकाळी ह्यातला घालूया अर्धा किलो
आता किती लागेल? फक्त अर्धा किलो लागेल ना? तर अर्धा किलो गूळ आता बारीक करून घेऊ.
ह्याचा दाखव
एवढा अर्धा किलो ना? हां, हा अर्धा किलो सगळा घालूया.
असं म्हण फक्त.
जी लिंबू उकडत ठेवलेली ना, तर त्याचं पाणी सगळं स्वच्छ असं गाळून घेणार आणि त्यानंतर मग बाकीची प्रोसेस दाखवते तुम्हाला.
पाणी जरा टाकू काय नाही काढू काय,
परत पाणी टाकायचं आहे.
जरा काढून टाकायचं, थंड होतं.
थांब एक मिनिट येते.
पिळून घेऊया मग.
बस.
हां बस होत जरा थंड होऊन दे जरा. बस बस पिळून घेऊया. हां
पश्चिम नॉर्थ आणि दक्षिण सॉरी
वाईट जरा बॅटरी कमी आहे नाही घ्यायची. हे लाईट्स. मंथन बसला इथे, काय करतोय मंथन बघूया आपण आता. हां,
दिशा.
पाणी घालते, पाणी
जरासं घालायचं.
थोडासा, एक पेला.
मग असं काय दिसत नाही तसं उकडी
हकडी दिसेना म्हणजे ती लाईट पेटलेली नाही. हा
कमी लावतो.
दोन्हीकडे लय दिसायचं पहिला.
पहिला लय दिसत होता, आता धुरान बरं बल हे झाले असतील.
थांब चमचे आणते.
मंथन काय करतोय बाबू?
उद्याची हे बघतोय मी, उद्या पाऊस पडणार की ऊन.
आल्यापासून पाऊस पडतोय ना सोनू?
हा, आज थोडा होता, आज कमी होता पाऊस, आज नव्हताच म्हणजे पाऊस.
किती वाजलेत?
बघा, 8:30 वाजले.
8:30 वाजले. हा हा, थोडासा ठेव डाळीवर.
ठीक आहे.
आणि मंथन इकडे पत्ते खेळतोय, आई इकडे जेवण बनवत होते. नको नको, गुळाचं पाक बनत आलंय आता. एका साईडला आईन दूध गरम करायला ठेवलेलं आहे. रात्रीचे 8:30 वाजलेले आहेत.
रात्र.
आल्यापासून लाईटच नव्हती.
तर
लाईट कमी आहे ना. आता याची डाळ पाहिजे होती ना आई, राईची डाळ पाहिजे होती ना.
होय, रायची डाळ सांगा, मी हन्ना होते कोणी विसरले 100 ग्रॅम.
आणि हे आता हे राईची आई आता जरा वाईट गरम करता आणि मग हे डाळ बनवायची याची. अशीच टाकली तरी काय होत नाही ना, चालतं ना.
टाकतात अशी, पण आपण बारीक केली तर चांगली.
हा,
बारीक करायची जरा.
आमच्या आई आमची लोणचं चांगले चांगले बनवतं नाही गाई, सगळ्यांना आवडतात लोणचं.
रुपा गायत्री लय
आवडतं ना, संजय दादाला पण आवडतं.
संदेश दादा. हां,
बायग्याताई पण बोलत होत्या त्या दिवशी, मम्मी लोणचं छान बनवता.
पण यंदा वर्षी आंबेच नाही ना, नाही तर करून दिलं असतंय त्याला.
राईची डाळ, डाळ डाळ छान लागतं ना पण आई. बाबू तुला आईच्या हातचं काय आवडते?
मला आईच्या हातची कापा आवडतात, बटाट्याची पण आणि खोबऱ्याची पण.
आणि
भाकरी पण आई छान.
म्हणजे भाकरी पण आवडते, एकदम कडक कडक मस्त कुरकुरीत असते.
हां माझी आई चांगलं बनवतं जेवण.
मग
आई कोणाची आहे? माझी.
माझी.
तुझी?
बाबूक माझे सगळं आवडतं मी केलेलं.
हा बाबू, मम्मीन हां, माझी आई छान बनवते जेवण.
मला आईचं जेवणच आवडतं. नाही, माझी आई छान बनवते जेवण. माझी आई.
कपडे सुकत टाकलेले झालर.
ही बघ कशी
डाळ झाली आता.
भूक लागली.
हां जेवूया, थांब आता. आईचा एवढा लोणचा बनवून झाला ना. ही लसूण आहे, हे मगाशी गाळलेल्या.
थोडा चिळून दे.
आई बंद करू? बारीकच आहे.
मम्मा हमका वाढ ना.
आईनंच काय बनवलंय माहिती आहे तुला?
काय
आईनंच बनवलं आणि काय बनवलं ना माहिती आहे?
काय?
काय ते? काजूची भाजी.
अरे वा, काजूची भाजी खायची.
काजूची भाजी गेला. ह्याच्यात पिळून, ह्याच्यातच पिळू आई, जास्त नको ना, बस झाला ना एवढा.
पाणी असतानाच वाजवाय.
गोड लोणचा, गोड थोडासा, जास्त पण जोर लावायचा नाही, थोडा येता पाणी तेवढा काढायचं आहे.
आणि इकडे काय आता फोडणीला देणार आहेस? थम्सअपच्या बाटलीमध्ये ॲडव्हर्टाईज झाली. आई आमची इकडे नसताना म्हणून मग ते त्याच्यातच ठेवतं बाटलीत, नाही गे?
किटलीत नाही ठेवत.
हां मग
किटली परत परत घासायची लागते ना.
म्हणून काय नाही झालं असेल ना.
तापायचं थंड कडकडीत होय आणि नंतर परत परत जरा कोमट.
तेल कडकडीत. आणि काय काय टाकायचं
आता हे थांबा, ते तापून देत.
फोडणीला? तापू दे चांगलं. मग त्याच्यावर ठेवू ना, त्या गॅसवर हे ठेवून ते
काय नाही, तो पण नाही मोठा तुमचं.
तेल चांगलं गरम झाल्यावर घमायला तर देतं फोडणी.
राहायला पाहिजे ना
टाक तू लसूण मग पर
आधी. नाही, थंड होऊया जरा, नाही जळण जात लगेच.
बंद कर गॅस.
थांब आधी उकळायला दे.
चाल हे बघ वाफ येते बघ.
झाला
ते त्याच्यात सोडतस काय?
नाही, नंतर.
हाय ग. मसाला पण टाकायचा ना, लाल मसाला.
तापला.
बंद करायचा. आणि
आता लसूण टाकूया जरा, थांब.
वाईट जरा थंड झाल्यावर,
जरा थंड झाल्यावर नंतर टाका.
म्हणजे तेल चांगलं तापून घ्यायचं, गॅस बंद करायचा. आ बाळा हा आली.
थांब, येते.
झालं.
थांबा, ते अजून नाही झाला पाक, पातळ आहे व.
ती नको, दुसरी टाक ना. झाला झाला.
बस ना.
ती कशाला ठेवते? टाक ना,
डब्यात डब्यात भरून ठेवू.
टाक सगळीच टाक. लसूण टाकायची. गॅस बंदच आहे आता, चालू करायचा नको.
नको, आधी बघूया केवढासा होता, केवढा होता.
डाळ टाकायची, राईची डाळ,
थांब,
आणि मिक्स करायचं. आणि काय टाकायचं? हिंग
थोडीशी नाही विरघळत आहे, फोड जरा.
टाकतो, असंच टाकतो, विरघळणार तो नंतर. नाही विरघळणार.
तर
हिंगाचे खडे.
आपल्याकडे काय होतच मरवतच नाही.
ते हवेवरती घट्ट होणार ते. माणसाच घट्ट होतात,
अशी चिरड चिरड बस झाला.
माणसं घट होतात. माणसा थंडीन थंडीन बोलाची बंद होतात नाही गाई.
बस.
तर या हिंगाचा काय?
तापू.
थोडासा गरम कर. झाली पावडर झाली आई, हे पुसून घे. काका मॅच बघताय.
झिलाक पण लय वई पोरग्याक त्याच्या. काका मला ती काय करतात असतीत म्हणतात.
चालू कर थोडासा गॅस. गॅस चालू कर थोडासा. हिंगाचा वास पण मस्त आला ना.
हम्म.
मी पण जेवणात कायम हिंग वापरते. आता थोडेसे व्हिडिओ लेट येणार, कारण की आता एडिटिंग करायला परत तेवढा टाईम,
गेल्यावर ना.
ते सगळं मग करूचं लागतं. आणि आता ह्याच्यामध्ये लाल मसाला, हा घाटी मसाला आहे, हा ह्याच्यात टाकायचा. मालवणी मसाला पण वापरला तर चालेल, कोणताही मसाला ना, लाल मसाला.
हम्म. चालता.
फक्त काश्मीरी लाल मिर्च पावडर नाही, आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं ना तिखट.
हम्म. हम्म.
माका गरम झालं स्वेटर घातलं, आज पोट कडक कडक. बस झालं ना,
नको पाक होय जरा.
थंड व्हायला पाहिजे, म्हणजे अजून घट्ट व्हायला.
हम्म. आणि नंतर मग ह्याच्यात वतायचं ते.
तो पाक ह्याच्यात वतायचा, तो पाक थंड झाल्यावर, पाक थंड झाल्यावर ना.
हम्म. हम्म.
गॅस बंद केलेस. आता मसाला टाकायचा, लाल मसाला. जास्त तिखट नको करू, नको.
नको.
मी घेऊन जाणार आहे मुंबईला जाताना. स्वाती मावशीक थोडासा, मावशीला इथेच दे मग.
तर इकडेच दे ना.
मग मी काढली आहेत लिंबू ना, म्हणून मी करून घेऊन जाणार.
हम्म.
मस्तच झाला ना, लाल भडक. हा हा हा, खाऊसारखे वाटतंय.
तेल टाकूया यातलं.
आता ह्या ना आईन जुना लोणचा बनवलेला आहे, थांबाई दाखव. त्याच्यातला थोडासा तेल आता त्याच्यात ॲड करूया. ह्याच्यात जास्त झालं नाही गाई.
हम्म.
आमच्या आई असं मस्त मस्त लोणचं बनवता, एक नंबर. तुमचा थोडासा खाते.
हे बघ, आंब्याचं लोणचं.
बघ कसला झाला.
हे मस्तच मुरलं आहे. हा.
हो. मीठ त्याच्यात टाकलेला नाही मीठ.
हा बाळा, आली. मीठ टाकून.
बस.
बस झालं. थोडीशी हळद, एक छोटा चमचा. आणि पाक दाखव.
बस नाही?
गॅस बंद केलं.
बस झालं.
आता ते फोडी कधी टाकणार?
नंतर थंड झालंय आता, तर ह्याच्यात मिक्स करायचा पाक.
थंड झालं ना?
नाही, हे आता टाकायचं त्याच्यात.
टाक मग.
पकड नाही त्याच्या पण नंतर एक लय आवडला मग.
आता ह्या ह्याच्यात मिक्स करूया सगळा.
मिक्स कर. थांबा ते आधी.
लागेल आहे थोडं सगळं.
राहिलं तर ठेवायचं. मस्तच झालं नाही पाक?
छानच झालं.
बघ कधी घट झालं बघ. हे बघ.
बस झालं. फुल.
काय आहे ना, ह्याच्यामध्ये आता मिक्स करायचं. मिक्स नंतर करूया ना. जो आपण पाक बनवला ना, तर त्याच्यामध्ये ते सगळे लिंबाच्या ज्या फोडी आहेत ना, तर त्या मिक्स करायच्या. आणि हे लिंबू मुरण्यासाठी जवळजवळ एक आपल्याला 1-1.5 महिना तरी लागेल. चांगलं मुरलं ना की लोणचं चांगलं लागतं. आणि हे गोड लोणचं आहे, लिंबाचं गोड लोणचं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तशा तर आई सगळ्या म्हणजे लोणचे तर चांगलंच बनवते, जेवण पण चांगलं बनवते. तर स्पेशली तुम्हाला ही लिंबूच्या लोणच्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुमच्या कमेंटच्या आतुरतेने वाट बघत असते. तर भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.